नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, एकूण 59 आधार सेवा केंद्रासाठी जाहीरनामा निघालेले आहे. मित्रांनो, हा केंद्र मिळाल्यानंतर आपल्याला पूर्ण आधार संच फ्रीमध्ये मिळणार आहे. यामध्ये फिंगरप्रिंट, त्यानंतर आयरिस, त्यानंतर लॅपटॉप, जे काही पूर्ण सेट आहे तो पूर्णपणे फ्रीमध्ये मिळणार आहे. यासाठी अर्ज कशा कशा प्रकारे करायचा आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघालेला आहे, ही परिपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे ती परिपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि इतर सर्व मित्रांना शेअर करा. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, गुगलमध्ये nanded.gov.in हे वेबसाईट ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्या देखील जिल्ह्यामध्ये ज्यावेळी आधारासाठी अर्ज मागवण्यात येईल किंवा आपले सरकार सेवा केंद्राच्या रिक्त जागेसाठी जाहिरात निघेल, त्यासाठी आपल्याला माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करा. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये आधार सेवा केंद्रासाठी अर्ज निघतील किंवा आपले सरकार सेवा केंद्रासाठी जाहिरात निघेल त्यावेळी व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवेल. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्याकडून आधार सेट वितरणाबाबतची जाहिरात, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर संचिका असा पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला शेवटी पहा, संचिकामध्ये आपल्याला एक PDF file दिसेल, याच्यावरती क्लिक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे PDF open होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे, गडबड करायची नाही. 24/6/2025 पासूनचे 4/7/2025 या कालावधीमध्ये अर्ज करण्याचा मुदत आहे. आपण एकदा पूर्णपणे व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि हा जो अर्ज आहे ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. यासाठी जे आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत मित्रांनो, या ठिकाणी पहा, 12वीचं गुणपत्रिक, आपले सरकार सेवा केंद्र असल्याचा ID, त्यानंतर Aadhaar card, PAN card, bank passbook xerox, त्यानंतर 500 रुपये जे शुल्क आहे, फॉर्म भरण्याचा शुल्क, ते आपल्याला लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पूर्णपणे जे अटी व शर्ती आहेत वाचून घ्यायची आहे. हे आधार केंद्र मिळवण्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागणार आहे ह्याची परिपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, एकदा पूर्णपणे वाचून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आधार वाटप करावयाच्या मंडळाची यादी, या ठिकाणी आपल्या मंडळामध्ये जर असेल रिक्त जागा तर आपण यासाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता एकूण 59 मंडळासाठी जाहिरात निघालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कशी करायची आहे, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मित्रांनो या लिंकवरती यायचं आहे. याचा लिंक खाली आपल्याला मिळून जाईल, त्या ठिकाणी क्लिक करून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. लॉग इन करताना या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, प्रथमतः नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर पूर्णपणे फॉर्म भरून घ्यायचा आहे.
लॉग इन करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लॉग इन करून आपल्याला पूर्णपणे फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर अर्जाचं शुल्क असणार आहे 500 रुपये, नॉन रिफंडेबल. तुम्ही अर्ज केल्यानंतर आपल्याला ते रक्कम 500 रुपये भरले रिटर्न मिळणार नाही. अशा प्रकारे पूर्णपणे फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म सबमिट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये जर रिक्त जागेसाठी जाहीरनामा निघाली, आधार सेवा केंद्र असू द्या किंवा आपले सरकार सेवा केंद्र असू द्या, ती जर माहिती हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.